तुमचं Annapurna kitchen मध्ये खूप खूप स्वागत आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि संध्याकाळी मी छान अशी दिवाबत्ती करून घेतलेली आहे. तर उद्या आहे संडे, उद्या आहे रविवार. तर तुम्हालाही माहिती आहे, घरामध्ये मुलं असतील तर मुलांची एक फरमाईश असते की मम्मी उद्या हे बनवशील का, कारण संडे हा सगळ्यांसाठी खूप स्पेशल असतो. तर एकतर व्हेज काहीतरी स्पेशल बनतं किंवा नॉनव्हेज काहीतरी स्पेशल बनतं. तर उद्या संडे आहे, तर माझ्या मुलाला म्हणजे ज्ञानेशला छान मस्त उद्या डोसा खायचा आहे. तर आज आपण Annapurna kitchen मध्ये डोसा करणार आहोत. डोसा तर सगळेच करतात हो, पण आपण काही टिप्सचा वापर करून हा डोसा करणार आहे. आणि हा जो डोसा आहे तो एकदम म्हणजे एकदम क्रिस्पी आणि जाळीदार आणि खूप छान मस्त सॉफ्ट असा, आणि तव्यावरती टाकल्यानंतर जसं तुम्हाला हवा आहे क्रिस्पी मऊ सॉफ्ट तुम्ही तसा डोसा तुम्ही करू शकतात. तर काही टिप्स आहेत, त्या टिप्सचा आपण वापर करणार आहोत. तर इथे मी तुम्ही इथे बघू शकता, इथे मी एक वाटी तांदूळ आणि एक वाटी मी इथे ता उडदाची डाळ घेतलेली आहे. तर मी थोडे तांदूळ जास्त घेतलेले आहेत, म्हणजे एक वाटी मी उडदाची डाळ घेतलेली आहे, तर साधारणपणे दीड वाटी मी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे डाळ आणि तांदूळ एका बाउलमध्ये एकत्र करून पाच ते सहा वेळा पाण्यामध्ये स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर छान मस्त असं वरतून पुन्हा म्हणजे ही डाळ तांदूळ स्वच्छ सहा वेळा, सहा किंवा सात वेळा स्वच्छ धुवून घेतल्यानंतर पुन्हा छान चांगलं पाणी ॲड करून झाकण ठेवून तीन ते चार तास ता डाळ आणि तांदूळ आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता, इथे मी एक म्हणजे दीड चमचा छोटे छोटा जो कांदा पोहे खायचा जो चमचा असतो ना, तो दीड चमचा आपल्याला इथे मेथीचे दाणे घ्यायचे आहेत, ते सुद्धा पाण्यात भिजत ठेवायचे आहेत, ते सुद्धा दोन ते तीन तास भिजत ठेवूया. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे मी पोहे घेतलेले आहेत. तर साधारणपणे मी अर्धी वाटी हे पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे आपल्याला काय करायचे आहेत, फक्त वन टाईम म्हणजे एकदाच फक्त पाणी टाकायचं आहे आणि फक्त स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत एकाच पाण्यामध्ये. आणि धुवून ठेवून आपल्याला थोड्या वेळासाठी साईडला ठेवून द्यायचं आहे. आता तीन तास झालेले आहेत आणि हे जे पोहे आहेत ना, जेव्हा तुम्ही डाळ तांदूळ दळणार आहात तीन चार तासानंतर, तेव्हाच म्हणजे दळण्याच्या पाच मिनटं अगोदरच तुम्हाला फक्त हे पोहे भिजत ठेवायचे, म्हणजे धुवू फक्त धुवायचे आहेत, धुवून साईडला ठेवून द्यायचे आहेत हे पोहे. तर तुम्ही इथे बघू शकता तीन तास झालेले आहेत. तर आपले डाळ तांदूळ छान मस्त असे भिजून म्हणजे भिजलेले आहेत. आता आपण हे डाळ तांदूळ छान मस्त ग्राइंड करून घेणार आहोत. तर इथे मी ग्राइंडरचा भांडा घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने मी ग्राइंडरच्या भांड्यामध्ये डाळ तांदूळ ॲड करून घेतलेले आहेत.
आणि मी दोन याच्यामध्ये हे डाळ तांदूळ मी ग्राइंड करून घेणार आहे. तर यामध्ये मी मेथीचे दाणे ॲड केलेले आहेत आणि मेथीचे दाणे ॲड केल्यानंतर इथे मी पोहेसुद्धा ॲड केलेले आहेत. आणि ॲक्च्युली झालं काय माहिती आहे का, मला असं वाटतं की मी दोन पेअरमध्ये ग्राइंड करेल, पण ॲक्च्युली एका याच्यातच सगळं भांड्यातच सगळं मावलं, त्याच्यामुळे मी सगळं टाकून दिलं. डाळ तांदूळ, त्यानंतर मेथीचे दाणे आणि भिजवलेले पोहे टाकले आणि छान मस्त ग्राइंड करून घ्यायचं आहे. अगदी फाईन एकदम बारीक असं ग्राइंड करून घ्यायचं आहे, हरट भरट अजिबात नाही, छान मस्त फाईन ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला मी इथे एक डबा घेतलेला आहे आणि या डब्यामध्ये मी हे ट्रान्सफर करून घेतलेलं आहे. आणि तुम्हाला थोडं जाणवत असेल की मी जेव्हा ट्रान्सफर करताना तुम्हाला काही बबल्स जाणवत असतील, तर ते पोहे आहेत ना, तर पोह्यांमुळे ते थोडे तुम्हाला तसे ते बबल्स किंवा गोल गोल ते राऊंड शेप तुम्हाला दिसतात, पण ते पूर्ण फाईन ग्राइंड झालेलं आहे पीठ. आता हे पीठ मी पूर्णपणे डब्यात ट्रान्सफर करून ठेवलेलं आहे. झाकण ठेवून मी रात्रभर हा डबा रूम टेम्परेचरमध्ये ठेवलेला आहे. पावसाळ्याचे पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्यामध्ये इडली डोशाचं पीठ येत नाही, पण तुम्ही जर अशा पद्धतीने जर डब्यामध्ये हे पीठ ठेवलं तर पीठ येतं. आणि अजून एक गोष्ट सांगते, जर डब्यात पीठ ठेवत असाल ना तर डब्यामध्ये बऱ्यापैकी असे स्पेस ठेवा, जेणेकरून ते पीठ येण्यासाठी जागा हवी असते. तर तुम्ही इथे बघू शकतात, इथे आता आपण बटाट्याची भाजी करणार आहोत. तर इथे मी बटाटे उकडून घेतलेले आहेत, एक कांदा उभा चॉप करून घेतलेला आहे, म्हणजे उभा कट करून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतलेला आहे आणि इथे मी चण्याची डाळसुद्धा घेतलेली आहे. आता ही जी चण्याची डाळ आहे तर चण्याची डाळ मी एक तासापूर्वी भिजत भिजत ठेवली होती. प्लस आलं लसूण मिरची पेस्टसुद्धा मी करून घेतलेली आहे, किंवा तुम्ही यामध्ये मिरची नुसती वापरू शकता. तर इथे आपला तेल गरम करायचं आहे आणि यामध्ये आपल्याला जिरं ॲड करायचं आहे. प्लस इथे मी मिरची लसूण मिरची आणि लसूण मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि कढीपत्ता ॲड केलेला आहे. त्यानंतर उभा चिरलेला कांदा ॲड करायचा आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा इथे मी लाल तिखट ॲड केलेली आहे. आणि इथे मी ला आलं लसूण मिरची पेस्ट नाही केली, तर मी लसूण लसूण आणि मिरची बारीक चिर चिरून घेतलेली आहे. जर तुम्हाला आलं लसूण मिरची पेस्ट ॲड करायची असेल तुम्ही ॲड करू शकता. त्यानंतर आपल्याला टोमॅटो ॲड करायचे आहे, त्याचबरोबर फ्रोझन वाटाणे आणि भिजवलेली चण्याची डाळ ॲड करायची आहे आणि छान मस्त आपल्याला हे परतळून घ्यायचं आहे, म्हणजे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला छान मस्त थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. अगदी अर्धी छोटी म्हणजे जी वाटी असेल ना छोटी वाटी, ती अर्धी पाणी ॲड करायचं आहे आणि छान व्यवस्थित मिक्स करून झाकण ठेवायचं आहे. आणि छान मस्त अगदी हे पाणी आटेपर्यंत आपल्याला म्हणजे पाच मिनटं वाफ द्यायची आहे. बऱ्यापैकी पाणी आटलेलं आहे आणि मी यामध्ये पाणी का ॲड केलं माहिती आहे का, कारण ही जी चण्याची डाळ आहे किंवा हे फ्रोझन वाटाणे आहे सुद्धा असे शिजले पाहिजेत. आणि इथे अगदी हलकंसं ग्रेव्ही टाईप आपलं म्हणजे ग्रेव्ही अशी तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जो बटाटा स्मॅश केले म्हणजे उकडलेला बटाटा मी स्मॅश करून घेतला होता तो ॲड करायचा आहे आणि छान मस्त हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला माहिती आहे रेस्टॉरंटमध्ये जेव्हा तुम्ही मसाला डोसा खाता तर त्यांची जी भाजी असते ना ती अगदी सॉफ्ट आणि मऊ असते, कारण ते त्याच्यामध्ये थोडंसं ना पाणी ॲड करतात, त्याच्यामुळे ते खूप छान मस्त सॉफ्ट आणि अशी मऊ होते. आता इथे मी वरती कोथिंबीर ॲड केलेली आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद केलेला आहे. तर मसाला डोसा करण्यासाठी जशी भाजी हवी आहे तशी भाजी तयार तयार झालेली आहे. आणि तुम्हाला सांगू का, तुम्ही ही अशी भाजी करून तुम्ही भाकरी चपातीबरोबर किंवा पुरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. ही भाजी इतकी अमेझिंग लागते ना, म्हणजे आपण जशी बटाट्याची भाजी करतो ना त्यापेक्षा तुम्ही अशी भाजी करा, अमेझिंग लागते. सगळे आवडीने आणि म्हणजे बोटं चाटून पुसून खातील. आता आपल्याला चटणी करायची आहे. चटणीसाठी मी इथे फ्राय पॅनमध्ये शेंगदाणे छान मस्त असे भाजून घेतलेले आहेत. आता चटणीसाठी मी इथे भ-, ब-, भाजलेले शेंगदाणे प्लस आपले जे चणे असतात, खायचे चणे असतात ना ते, त्यानंतर मिरच्या, हिरव्या मिरच्या अगदी चार ते पाच मिरच्या घ्यायच्या आहेत. तिथे मी एक कांदा, एक छोटा कांदा घेतलेला आहे, तो सुद्धा असं कट करून घेतलेला आहे. त्याचबरोबर इथे मी लसूण पाकळ्या सात ते आठ घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता. आणि इथे जो कांदा वापरलेला आहे त्या कांद्यामुळे पण छान मस्त चव येऊन जाते. पण इथे मी भा-, आपला जो सफेद कांदा असतो ना तो वापरलेला आहे. अगदी माझ्याकडे छोटे छोटे स-, सफेद कांदे आहेत ते वापरलेले आहेत. आता हे सगळं ग्राइंडरच्या भांड्यामध्ये ॲड करायचं आहे आणि अगदी अर्धा चमचा, अर्धा छोटा चमचा मीठ ॲड करायचा आहे. आणि यामध्ये आपल्याला अर्धी वाटी पाणी ॲड करायचं आहे. झाकण लावून छान मस्त आपल्याला हे ग्राइंड करायचं आहे. आणि ग्राइंड करून झाल्यानंतर फाईन इथे आपली छान मस्त अशी चटणी तयार झालेली आहे. ही चटणी एवढी च-, टेस्टी लागते ना, अशी चटणी तुम्ही म्हणजे आलू पराठा असू दे किंवा आपली चपाती भाकरी बरोबर खाऊ शकतात, अमेझिंग लागते. आता इथे आपण तडका देणार आहोत. तडक्यासाठी मी इथे तडका बाउलमध्ये ऑ-, ऑइल गरम करून घेतलेला आहे. जिरं, राई आणि कढीपत्ता ॲड करायचा आहे. खूप सारा कढीपत्ता ॲड करायचा आहे आणि छान मस्त या चटणीवरती आपल्याला तडका द्यायचा आहे. आणि फायनली ते आपली चटणी तयार झालेली आहे. आणि एक खरंच अजून एक गोष्ट सांगू का, खरं म्हणजे ना या तडक्यामुळे ना चटणीला जी चव येऊन जाते ना तुम्हाला काय सांगू. आणि गरम गरम इडली असो, गरम गरम, अ, मेंदूवडा असो किंवा गरम गरम डोसा असो, या चटणीबरोबर खा, एवढं अमेझिंग लागतो ना, अप्रतिम. आता तुम्ही इथे बघू शकतात आपलं पीठ बऱ्यापैकी आलेलं आहे आणि मी रात्रभर हे पीठ रूम टेम्परेचरमध्ये ठेवलं होतं. तर, अ, छान मस्त असं पीठ आलेलं आहे, अगदी जाळीदार. आता यामध्ये आपल्या चवी चवीपुरतं मीठ ॲड करायचं आहे. तर मी अगदी सपाट एक चमचा मीठ ॲड केलेला आहे आणि एवढंच सांगेल की मीठ जरा जपून ॲड करा, म्हणजे चवीनुसारच ॲड करा. कधी कधी आपल्याला असं वाटतं अरे डबा भरून बॅटर आहे, टाका की दोन चमचे, असं नका करू, कारण ते पीठ खारट होऊ शकतं आणि खारट झाल्यानंतर मग कुठला ऑप्शन नसतो. म्हणून मी अगदी सपाट एक चमचा मीठ ॲड केलेला आहे. अंदाज घ्या आणि त्यानुसार पीठ मीठ ॲड करा. त्याच्यामध्ये मी एक छोटी वाटी साखर ॲड केलेली आहे, म्हणजे साधारणपणे छोटे तीन चमचे, जे कांदा पोहे खातो ना ते तीन चमचे साखर ॲड करायचे आहे. छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर छान मस्त हे जे बॅटर आहे ना मस्त फेटून फेटून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला माहीत आहे आपण जेव्हा रेस्टॉरंट टाय स्टाईल जेव्हा तो मसाला डोसा खातो ना तो हलका आपल्याला क्रिस्पी तर लागतोच, इवन ते बटर ॲड करतात त्या बटरमुळे तो अमेझिंग लागतोच, प्लस ना थोडासा ना असा गोड फ्लेवरसुद्धा लागतो. तर त्याच्यामध्ये ना थोडी साखर ॲड करतात किंवा पिठी साखर ॲड करतात आणि साखरेमुळे ना हा डो डोसा आहे ना छान मस्त ना म्हणजे असा क्रंची कुरकुरीत बनतो, खूप छान मस्त असा, आणि खाताना पण छान मस्त म्हणजे हलका असा गोड लागतो, ते तो अमेझिंग लागतो. तर इथे मी अशा पद्धतीने आपला बॅटर तयार करून घेतलेला आहे. फ्राय पॅन आपला डोसा तवा घ्यायचा आहे. डोसा तवा आपल्याला साधारणपणे गरम करून घ्यायचा आहे मंद गॅसवरती. वरतून छान मस्त त्या तव्याला आधी ऑइल स्प्रेड करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्पूनच्या साहाय्याने बॅटर ह्या तव्यावरती ॲड करायचं आहे आणि छान मस्त तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला जसे ग डोसा हवा आहे म्हणजे एकदम पूर्ण म्हणजे पूर्ण क्रंची कुरकुरीत किंवा थोडासा सॉफ्ट, त्यानुसार तुम्ही डोसा करू शकतात. तर तुम्ही इथे बघू शकता, इथे मी दोन्ही साईडून हा डोसा छान मस्त म्हणजे फ्राय म्हणजे भाजून घेतलेला आहे किंवा फ्राय करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता या डोशाला छान मस्त अशी जाळी सुटलेली आहे. आणि जाळी सुटण्याचं कारण आणि हा कुरकुरीत का होतो, कारण ना याच्यामध्ये आपण ना पोहे आणि मेथीचे दाणे ॲड केलेले आहे. मेथीच्या दाण्यांमुळे ना छान मस्त असे ना जाळी पडते आणि पोह्यांमुळे खूप छान मस्त असा कुरकुरीतपणा येतो. आणि आपण जी साखर ॲड केलेली आहे त्याच्यामध्ये सुद्धा त्याच्यामुळे साखरेमुळे सुद्धा एक कुरकुरीतपणा येतो आणि जो डोसा आहे तो छो हलका असा गोड लागतो, तो खूप त्याची चव खूप छान लागते. तर तुम्ही इथे बघू शकतात की टाकल्याबरोबर छान मस्त अशी जाळी सुटते आणि इथे मी अशा पद्धतीने छान मस्त डोसे काढायला सुरुवात केलेली आहे. आणि Dnyaneshचं असं चालू आहे, तो ना अधूनमधून येऊन मला विचारतोय, मम्मी झालं का, मम्मी झालं का. कारण ना मी जेव्हा डोसा काढत होते ना, तुम्हालाही माहिती आहे जेव्हा आपण डोसे काढतो तव्यावरती तेव्हा ना त्याचा जो स्मेल असतो एवढा एवढा छान असतो ना की त्या स्मेलनीच म्हणजे अक्षरशः म्हणजे भूक यायला म्हणजे भूक लागायला सुरुवात होते. तर मी हा डोसा छान मस्त दोन्ही साईडून छान मस्त असा कुरकुरीत आणि खरपूस छान मस्त फ्राय करून घेतलेला आहे.
तर इथे मी अशा पद्धतीने हे आहा हे जे डोसे आहेत ते मी प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपण छान बरोबर चटणी आणि त्याचबरोबर बटाट्याची भाजी याबरोबर आपण हा मसाला डोसा खाणार आहोत. आणि अजून एक गोष्ट सांगते, तुम्हाला सांबार हवा असेल तर तुम्ही सांबारसुद्धा घेऊ शकतात किंवा सा सांबार बनवू शकतात. पण इथे मी बटाट्याची भाजी आणि इथे मी चटणी केलेली आहे. म्हणजे इथे आपला अशा पद्धतीने मसाला डोसा तयार झालेला आहे. आणि जर तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर तुम्ही इथे बघू शकता साईडलासुद्धा मी एक एका प्लेटमध्ये एक मसाला डोसा घेतलेला आहे. तर मी तुम्हाला दाखवणार आहे हा जो मसाला डोसा याला पूर्णपणे अशी जाळी तयार झालेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकतात यामध्ये आपण पोहे, साखर, त्याचबरोबर मेथीचे दाणे ॲड केलेले आहेत. तर त्याच्यामुळे खूप छान मस्त असा फ्लेवर, गोडनेसपणा म्हणजे स्वीटनेसपणा किंवा क्रिस्पी आणि कुरकुरीत लागतो, अमेझिंग लागतो. म्हणजे एवढं सांगेल की बाहेरून खाताना कुरकुरीत आणि तोंडात गेला की एकदम सॉफ्ट आणि मऊ अशा पद्धतीने हा आपला डोसा तयार होतो. तुम्ही बघू शकता आणि खरंच सांगते नक्की ट्राय करा. आणि मेथी मेथीचे दाणे आपल्यासाठी खूप पौष्टिक आहेत, तुम्हाला हे माहीत आहे. तर तुम्ही सुद्धा अशा अशा पद्धतीने मुलांसाठी मसाला डोसा नक्की ट्राय करा. आणि माझा आणि ज्ञानेशचा आज संडे स्पेशल म्हणून हा हा बेत होता मसाला डोसा. आणि खूप दिवस झाले आम्हाला दोघांना मसाला डोसा खायचा होता, पण विचार केला की अरे बाहेर खाण्यापेक्षा घरातच खाऊया की. आणि घरात खाण्यामध्ये जी मजा असते ना ती तुम्हाला काय सांगू, कारण बाहेर आपण फक्त एकच मसाला डोसा ऑर्डर करू शकतो. अरे घरामध्ये मस्त गरम गरम आणि जसं तुम्हाला हवं तसं तुम्ही मसाला डोसा करू शकता. चला तर बाय.